मोहोळ शहरातील सोनार गल्ली येथे सोनार समाजाच्या वतीने संत नरहरी महाराज यांची 738वी पुण्यतिथी साजरी. एक संघ समाजच प्रगती साध्य करू शकतो, अमोल भैया महामुनी यांचे प्रतिपादन. संत शिरोमणी नरहरी सोनार महाराज यांच्या आचार विचाराने समाज बांधवांनी एकत्रित येऊन आपापसात कलह न करता, आपल्या श्रीमंतीचा हेवा न करता सामाजिक उपक्रमात सहभाग नोंदवून एकमेकांना संतांच्या शिकवणीप्रमाणे सहाय्य करून समाज बांधवांनी बंधुभावाप्रमाणे एकसंघ राहावे, असे आवाहन अमोल भैया महामुनी यांनी व्यक्त केले. वारकरी संप्रदायातील शैव उपासक संत शिरोमणी नरहरी सोनार महाराज यांची 738वी पुण्यतिथी मंगळवार दिनांक 27 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास मोहोळ शहरातील सराफकट्टा सोनार गल्ली येथे आयोजित करण्यात आले होते. त्यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला श्री संत नरहरी महाराज यांच्या प्रतिमेचे विधिवत पूजन शकुंतला मोहरे, जयश्री महामुनी, वर्षा मोहरे, सीनाबाई महामुनी, अश्विनी महामुनी या महिला भगिनींच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष पोद्दार यांनी केले, तर आभार आनंद मोहरे यांनी मानले.
संत नरहरी महाराज की जय. संत नरहरी महाराज की.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.